नमस्कार मित्रांनो, मी Dinesh Deore, Dinesh Deore या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पाचवी विषय मराठी यामधील कविता क्रमांक 13 सण एक दिन या कवितेवर आधारित स्वाध्याय अगदी सोप्या भाषेमध्ये कसा सोडवावा याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हिडिओ निर्मिती Dinesh Deore. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. बैलांच्या कपाळावर काय बांधले आहे? उत्तर, बैलांच्या कपाळावर बाशिंगे बांधली आहेत. आ. अवखळ कोण आहे? उत्तर, तरुण बैल अवखळ आहे. ई. बैलांच्या गळ्यात काय आहे? उत्तर, बैलांच्या गळ्यात घुंगरांच्या माळा आहेत. ई. झुलीखाली काय असेल असे कवीला वाटते? उत्तर, झुलीखाली बैलांच्या पाठीवर चाबकांचे वळ असतील असे कवीला वाटते. उ. वर्षभर बैल काय करतात? उत्तर, वर्षभर बैल मालकासाठी मरमर मरेपर्यंत ओझी वाहतो. प्रश्न दुसरा, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. या सणाला बैलांना कसे सजवतात? उत्तर, या सणाला बैलांची स्वच्छ आंघोळ करतात, त्यांच्या शिंगांना रंग लावतात, त्यांच्या कपाळावर बाशिंगे बांधतात, पाठीवर झुली चढवतात, गळ्यात घुंगरमाळा घालतात. आ. बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना कसे मिरवत नेतात? उत्तर, बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना सजवतात, पुढे वाजंत्री वाद्य वाजवतात, लेझीम खेळत त्यांना मिरवत नेतात. ई. बैलाला व्यसन का घातलेली असते?
उत्तर, बैलाने मान झटकू नये व सरळ रेषेत चालावे, त्याने उधळून जाऊ नये म्हणून बैलाला वेसण घातलेली असते. ई. सण एक दिन असे कवी का म्हणतो? उत्तर, बैलपोळ्याला फक्त बैलांचे कौतुक होते, बाकी वर्षभर त्याला शेतात राबराब राबावे लागते, ओझी व्हावी लागतात, पाठीवर चाबकाचे फटकारे मारले जातात, म्हणून सण एक दिन असे कवी म्हणतात. प्रश्न तिसरा, खालील सणांच्या सजावटीला कोणकोणत्या वस्तू वापरतात? अ. गणेशोत्सव. गणेश मूर्तीच्या प्रतिष्ठापनेसाठी सजवलेला चौरंग, विविध कागदी फुले, विजेच्या दिव्यांची रोषणाई, कागदी माळा, तोरण, चांगले संदेश देणारी चित्रकृती. कृपया थर्माकोलचा वापर करू नये. आ. दिवाळी. दारांना झेंडूच्या फुलांच्या माळा, आंब्याच्या पानांचे तोरण, आकाशकंदील, तेलाच्या किंवा मेणाच्या पणत्या, विजेच्या दिव्यांच्या माळा, विविध रंगांच्या रांगोळी. ई. ख्रिसमस. ख्रिसमस झाडावर दिव्यांची आरास, प्रत्येक घरी चांदणीसारखा चमचमणारा आकाशदिवा. प्रश्न चौथा, जोड्या जुळवा. अ गट, ब गट. अ गटामध्ये अ रंगवलेली, आ शोभिवंत, ई दुलदुलणारी, ई अवखळ. ब गटामध्ये 1 गोंडे, 2 खोंडे, 3 शिंगे, 4 वशिंडे. यांच्या आता योग्य जोड्या कशा लावायच्या ते आपण पाहूया. उत्तर, अ रंगवलेली शिंगे, आ शोभिवंत गोंडे, ई दुलदुलणारी वशिंडे, ई अवखळ खोंडे. प्रश्न पाचवा. बैलपोळ्याच्या सणाचा दिवस संपल्यावर बैलाला काय वाटत असेल? थोडक्यात लिहा. उत्तर. बैलपोळ्याच्या दिवशी मला सजवतात, मिरवतात, लाड करतात, पण बैलपोळा संपल्यावर माझे मन दुःखी होते. पुन्हा कष्ट करावे लागतात. शेतात राबराब राबावे लागते, ओझे वाहावे लागते. माझ्या मानेवर जोखड ठेवतात, ते मला टोचते. शिवाय मी थोडा कंटाळा केला की मला चाबकाचे फटके बसतात. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Dinesh Deore या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.